I don't understand why you're thinking no.
तर जय हिंद मित्रांनो. तर आज आपला एक व्लॉग नसून तर मी तुम्हाला काही महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आहे. डेली व्हिडिओ तर आपले यूट्यूबवरती अपलोड होत आहे. मी नेहमी आता व्लॉग पण बनवतो आहे, पण एक महत्त्वाचा मुद्दा मला तुमच्यासमोर मांडायचा आहे. आता तुम्ही व्हिडिओचं टायटल जे आहे ना ते बघितलेलं असेल, त्याच्यामध्ये तुम्ही बघताय की 26 लाख रुपयांचा लॉस. तर जेव्हापासून मी पण शेअर मार्केटमध्ये काम करतो आहे आणि माझा जो प्लॅटफॉर्म आहे दीपटेक नावाचा, त्याच्यावरती खूप जण जोडले गेलेले आहेत. आपला दुसरा चॅनल आहे तो, तर त्याच्यावरती पण मी सर्वांना नेहमी सांगत असतो की शेअर मार्केटमध्ये जर तुम्हाला काम करायचं आहे तर तुम्हाला त्याचं नॉलेज नक्की घ्यावं लागेल. त्या प्लॅटफॉर्मवरती पण सर्वांना मी सांगतो की हे बघा, तुमच्याजवळ किती पैसा असला तरी तो पैसा मार्केटमध्ये काम करत नाही. हा एक आहे की शेअर मार्केटमध्ये काम करण्यासाठी पैसा पाहिजेच, कारण की पैशानेच पैसा आपला बनत असतो. पण याचा अर्थ असा पण नाही की तुमच्याकडे पैसा आहे पण तुम्ही म्हणणार की मला कोणत्याही प्रकारचं नॉलेज घ्यायचं नाही आहे. जर तुमच्याकडे नॉलेज नसेल तर तो मोठा पैसा काही कामाचा नसतोच. मग तिथे काय होत असतं की तुम्ही मग मोठे लॉसेस शेअर मार्केटमध्ये करतात. आता मी स्वतः पण शेअर मार्केटमध्ये काम करतो, शेअर मार्केटचे क्लास पण घेत असतो. आता माझे क्लास घेण्याची पद्धत थोडी वेगळी असते. तुम्ही पण क्लास केलेले असते शेअर मार्केटचे, की तिथं म्हटलं जातं की तुम्हाला 15 दिवसात किंवा एक महिन्याभरामध्ये ट्रेडिंग शिकवलं जाईल, तुम्ही पूर्णपणे शेअर मार्केटला शिकणार. मी तर असं म्हणत असतो की कोणताही क्लास करा तुम्ही, माझाही करा किंवा इतर कोणाचाही करा, तर तुम्ही ताबडतोब शेअर मार्केट काही शिकत नसतात. त्याच्यामध्ये स्वतःचा पण अभ्यास असावा लागतो आणि सोबत अनुभव पण पाहिजे असतो. म्हणजे तुम्ही जेव्हा 2-4 वर्ष मार्केटमध्ये घालवतात ना, तेव्हा कुठे तुम्हाला शेअर मार्केटचा अनुभव येत असतो, कशा पद्धतीने मार्केट चालतात, कसं मी प्रॉफिट शेअर मार्केटमध्ये बनवू शकतो हे तुम्हाला समजायला लागतं. तर मग बहुतेक जण इथे चुकताय, ते शिकण्याचा प्रयत्न करत नाही. आता खूप जणांकडे पैसा पण असतो, त्यांना काय वाटतं की शेअर मार्केटमध्ये मोठा पैसा मी जर डिप्लॉय केला ना तर माझा मोठा पैसा तिथे बनून जाईल. पण असं नसतं. ही चुकीची धारणा असते त्यांची की माझ्याजवळ मोठा पैसा आहे म्हणजे माझा पैसा बनेलच असं नाही आहे. पण जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने शेअर मार्केटमध्ये जर इन्व्हेस्ट करत गेले ना तर त्या ठिकाणी नेहमी तुमच्यासाठी धोकाच आहे, म्हणजे तुमचं नुकसान ठरलेलंच असतं त्या ठिकाणी. आता असंच एक उदाहरण आहे, म्हणजे आपला जो क्लास चालतो दीपटेकचा, तर त्याच्या मागच्या बॅचमध्ये एक सर होते, मुंबईचे आहेत, तर त्यांचे एक मित्र आहे. आता खरा मुद्दा मी तुमच्यासमोर मांडतो आहे. हा मुद्दा का मांडतो आहे माहिती आहे का मी, की जेणेकरून ज्या समोरच्या व्यक्ती आहे त्यांना पण थोडीशी समज येईल की मी शेअर मार्केट शिकलंच पाहिजे. मी जर शिकलं नाही शेअर मार्केटमध्ये तर माझा लॉस ठरलेलाच आहे पक्का, हे त्यांना समजेल. त्यामुळे हा मुद्दा मी तुमच्यासमोर मांडतो आहे. मग मागच्या क्लासमधले जे सर होते तर त्यांचेच एक मित्र, त्यांनी शेअर मार्केटमध्ये मोठी इन्व्हेस्टमेंट करून टाकली. पैसा आहे, खूप मोठा पैसा आहे. आता जेव्हा मी तो स्क्रीनशॉट बघितला, त्यांनी मला सकाळी सकाळी परवाच्या दिवशी पाठवला तो स्क्रीनशॉट, तर माझं डोकं पण बंद पडलेलं होतं की अशा पण व्यक्ती असतात शेअर मार्केटमध्ये की पाहिजे तिथे इन्व्हेस्ट करून टाकायचं आणि नॉलेज कोणत्याही प्रकारचं नाही.
तर त्यांनी मला स्क्रीनशॉट दाखवला, तर त्या व्यक्तीचं इतकं मोठं नुकसान त्या ठिकाणी झालेलं होतं, जवळजवळ 26 ते 26.5 लाखांचा लॉस आहे. आता मी तो स्क्रीनशॉट पण तुम्हाला दाखवणार इथे. तुम्ही बघू शकतात की ह्या स्क्रीनशॉटमध्ये तुम्हाला दिसेल की त्या व्यक्तीने किती मोठा लॉस केलेला आहे. जे शेअर्स त्या व्यक्तीने बाय केले होते त्याच्या क्वांटिटी बघा तुम्ही, एवढ्या मोठ्या क्वांटिटी बाय केल्या, त्यांनी क्वालिटी नाही बघितली. आता एक क्वालिटीवाला शेअर्स तुम्हाला त्या पोर्टफोलिओमध्ये दिसेल पण बँक ऑफ बरोडाचा, तिथेच क्वांटिटी कमी टाकलेली आहे. म्हणजे हे काय झालं माहिती आहे का, नॉलेजचा अभाव झालेला आहे. त्या व्यक्तीकडे पाहिजे तसं प्रॉपर नॉलेज पोहोचलेलं नाही आहे किंवा तिने घेण्याचा पण प्रयत्न केलेला नाही आहे. पण माझ्याकडे मोठा पैसा आहे, मी इन्व्हेस्ट करून टाकतो मार्केटमध्ये आणि माझा मोठा पैसा बनेल ह्या आशेने ती व्यक्ती थांबलेली आहे तिथे. मला तुम्ही सांगायचं आहे सर्वांनी, ज्या व्यक्तींना शेअर मार्केट समजतं, जर अशा पद्धतीने जर आपण शेअर मार्केटमध्ये जर गुंतवणूक केली तर कसा काय पैसा बनेल आपला? बनू शकत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, शेअर मार्केट पहिलं शिकावं लागेल. माझ्याकडे अशी 2-3 उदाहरणं आली होती आणि मी प्रत्येक वेळेला तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न पण करत असतो ते, जेणेकरून काय होईल की समोरची व्यक्ती जिच्याकडे पैसा पण असला तिला अगोदर समजेल की मी त्याचं प्रॉपर नॉलेज घेतला पाहिजे. मी कोणाच्या सल्ल्याने किंवा आजूबाजूच्या व्यक्ती ज्या बोलतात की या शेअरला आत्ताच्या वेळेला बाय केलं तर तो वरती जाईल काही दिवसांमध्ये, हे न ऐकता ती स्वतः काम करायला लागेल, स्वतः नॉलेज घेण्याचा प्रयत्न करेल. ते केलं तर काय होईल, तुमचाच पैसा वाचेल. हे बघा, एवढे पैसे बनवायचे म्हटल्यावरती त्याच्यासाठी पण कष्ट असतातच. आता प्रत्येकाचे इन्कम सोर्स जर बघितले आपण वेगवेगळे असतात, प्रत्येकाचे इन्कम सोर्स सारखे असू शकत नाही. आता त्या व्यक्तीचे इन्कम सोर्स मोठे असतील, बरोबर की नाही? महिन्याकाठी त्या व्यक्तीला चांगला पैसा पण मिळत असेल, मेहनत पण असेल तिची, असं पण नाही की आपोआप आलेला आहे तो पैसा, आपोआप कोणाजवळही पैसा येत नसतो कधी. पण तिने एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे होती की मला जर ह्या ठिकाणी पैसा बनवायचा आहे तर मला त्याचं प्रॉपर नॉलेज घ्यायचं आहे, कारण की माझा मोठा पैसा मार्केटमध्ये डिप्लॉय होणार. त्या व्यक्तीने ते घेण्याचा प्रयत्न केलेला नाही आहे. माझ्यासमोर असे जवळजवळ 3 ते 4 उदाहरणं आलेली आहेत की त्यांनी कोणत्याही प्रकारचं नॉलेज शेअर मार्केटचं घेतलेलं नाही आहे आणि मोठा पैसा मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करून टाकलेला आहे. म्हणजे ते क्वालिटीला बघत नाही तर क्वांटिटीला बघतात. एखादे खूप सारे खराब स्टॉक असतात, त्यांना विकत घेतात, होल्ड करतात. जास्त मी जर पैसा इन्व्हेस्ट केला तर जास्त प्रॉफिट मला मिळेल अशी धारणा असते त्यांची, पण ते चुकीचं असतं. आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला सर्वांना हेच सांगायचं आहे की तुम्ही शेअर मार्केटमध्ये या, तिथे पैसा पण चांगला बनवत असतो, पण शिकून काम करा. ही विनंती असेल सर्वांना. आपण शेअर मार्केटमध्ये जे येत असतो वेल्थ क्रिएशन करण्यासाठी, आपला पैसा त्याला वाढवण्यासाठी. मग तुम्ही जर अशा पद्धतीने जर पैसा इन्व्हेस्ट केला तर तो पैसा बनेल कसा काय, कसा काय वाढेल तो पैसा? तो वाढू शकत नाही ना.
आणि मला नंतर समजलं, म्हणजे ज्या सरांनी मला स्क्रीनशॉट पाठवला त्यांच्यासोबत मी बोललो, पण त्यांनी मला संपर्क केला, म्हणजे मी त्यांना मेसेज पाठवला एक. मग ते म्हटले की सर मला तुमच्यासोबत बोलायचं आहे. तर ते माझ्यासोबत जवळजवळ 1 तास बोलत होते. मग त्यांनी काही गोष्टी मला सांगितल्या की त्या व्यक्तीने अगोदर 20 लाख रुपयांचा लॉस पण बुक केलेला आहे. म्हणजे तिची मार्केटमध्ये इन्व्हेस्टेड अमाऊंट जी होती, जो फंड होता तो अजून जास्त होता, पण त्या व्यक्तीने काही लॉस पण बुक केलेला आहे. म्हणजे त्याच्याकडे शेअर्स असतील वेगवेगळ्या कंपन्यांचे, ते विकून टाकले आणि त्याच्यातून बाहेर पडली, पण अजून पण पोर्टफोलिओ एवढा निगेटिव्ह चालतो आहे. मग मला सांगा, जर तुम्ही फक्त मोठी अमाऊंट आहे आणि तिच्यावरती मला जास्त नफा मिळेल या उद्देशाने जर तुम्ही मार्केटमध्ये पैसा डिप्लॉय करताय तर ते चुकीचं असतं मित्रांनो. या व्हिडिओच्या माध्यमातून एक गोष्ट तुमच्यासमोर मांडतो मी. आणि मी पण दीपटेक नावाचा प्लॅटफॉर्म आहे आपला, त्याच्यावरती जवळजवळ 3.5 वर्ष झालेले काम करतो आहे. एक यूट्यूब चॅनल आहे आपला दुसरा पण, तिथे पण मी त्याच गोष्टी मांडत आलेलो आहे की मित्रांनो तुम्ही स्वतः शिका शेअर मार्केट. तुम्हाला बहुतेक व्यक्ती जाळ्यात फसवण्याचा प्रयत्न करतील, पैशांसाठी तुम्हाला काही सांगतील शेअर मार्केट तुम्ही 15 दिवसात शिकाल, 1 महिन्यात, ते शक्यच नसतं. शेअर मार्केटमध्ये खूप दिवस जात असतात. काहींनी तर जवळजवळ 8-8, 10-10 वर्ष घालवलेले असतात, तरी पण त्यांना शेअर मार्केट समजलेलं नाही आहे. शेवटी त्यांनी काम करणं बंद करून टाकलं, लॉसेस केले. शेअर मार्केट पाहिजे तेवढं सोपं पण नाही आहे आणि समजून घ्यायला जर गेलं, व्यवस्थित अभ्यास जर केलं तर एवढं अवघड पण नाही की इन्व्हेस्टेड अमाऊंट आहे आपली ती नक्कीच वाढू शकते. म्युच्युअल फंड असतात, ETF असतात, स्टॉक असतात, त्याच्यामध्ये जर आपण गुंतवणूक केली तर नक्कीच त्या ठिकाणी आपल्याला फायदा मिळवता येत असतो. पण असं अधुरं नॉलेज जे असतं त्याने कधी पैसा बनत नाही. हे डोक्यातून काढून टाकायचं आहे आपण की माझ्याजवळ मोठा पैसा आहे म्हणजे मी जास्त प्रॉफिट बनवेल त्याच्यामध्ये. तुमच्याकडे नॉलेज नाही आहे तर तो पैसा पण काही कामाचा नाही आहे. त्याच्यासाठी जर तुमच्याकडे पैसा आहे तर नॉलेज घेत चला, त्याचं नॉलेज घ्या, नक्कीच तुमचा पैसा भविष्यामध्ये बनेलच. आणि जर असं कोणी करत असेल की माझ्याकडे पैसा जास्त, मला प्रॉपर शिकायचं नाही आहे, तर मग तुमच्यासाठी लॉसच ठेवलेला असतो शेअर मार्केटमध्ये. शेअर मार्केट तुम्हाला कधी रिवॉर्ड देऊ शकत नाही याच्यामध्ये. त्यामुळे थोडंसं सांभाळून मार्केटमध्ये काम करायचं आहे. आणि नेहमी तर या चॅनलवरती मी व्लॉग बनवतोच आहे, पण माझे एज्युकेशनल व्हिडिओ जे असतात शेअर मार्केट संदर्भात ते डीपटेक चॅनलवरती येत असतात. कोणाला शिकायचं असेल तर तिथे पण मी इतके व्हिडिओ बनवून ठेवलेले आहे की त्या व्हिडिओला बघून पण तुम्ही शेअर मार्केटला समजू शकतात. शेअर मार्केट समजणं खूप गरजेचं आहे सुरुवातीला. बहुतेक जणांनी 5-5 वर्ष मार्केटमध्ये घालवले, पण त्यांना शेअर मार्केटमध्ये कशा पद्धतीने काम चालतं हे सुद्धा त्यांना माहीत नाही. मग त्यांनी काय केलं 5 वर्ष? त्यांनी चुकीच्या गोष्टी केलेल्या आहे शेअर मार्केटमध्ये. तर शिका, खूप सारा कंटेंट अवेलेबल असतो यूट्यूबवरती पण, त्याचा पण आधार घ्या आणि मार्केटला समजून घ्या मित्रांनो, नाहीतर असेच पैसे आपले वाया जातील.
शिकण्याचा प्रयत्न करा. तुम्ही स्वतःवरती फोकस करत नाही. खरं म्हणजे आपण निष्काळजीपणा इथेच करतो. डोळे बंद करून आपण दुसऱ्यावरती विश्वास ठेवत असतो, दुसऱ्यांच्या सांगण्याने आपण मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असतो. त्या सर्व चुकीच्या गोष्टी असतात. खरं बघायला गेलं तर मार्केट काही वेगळंच असतं. तुम्हाला सांगणारे खूप असतील. तुम्हाला सांगतो, इन्व्हेस्टमेंटचा सल्ला देतो, अशा अशा पद्धतीने शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करा, तुमचा पैसा बनेलच, अशा सांगणाऱ्या खूप व्यक्ती तुम्हाला भेटतील. पण तसं काही नसतं. शेअर मार्केटचं 100% नॉलेज कोणाला नाही आहे, पण तुम्ही जर थोडं नॉलेज जर घेतलं तर नक्कीच वेल्थ क्रिएशन करू शकतात चांगल्या पद्धतीने. आता काही व्यक्ती म्हणतात की माझ्याकडे 100% नॉलेज आहे शेअर मार्केटचं, तर 100% नॉलेज जर त्या व्यक्तीकडे असेल तर त्या व्यक्तीला लॉस कधी होणार नाही शेअर मार्केटमध्ये. आणि शेअर मार्केटमध्ये असं होत नाही की कोणत्याही व्यक्तीला प्रत्येक वेळेला प्रॉफिटच होईल, लॉस होत असतो. मग मी असू द्या, मी जरी क्लास घेतोय याचा अर्थ असा नाही की मला लॉस होत नाही, होतो. आपले ॲनालिसिस असतात ना, ते चुकतात नेहमी, प्रत्येक वेळेला आपण बरोबर जाऊ शकत नाही. मग त्याच्यासाठी रिस्क घेण्यासाठी पण आपण तयार राहायचं असतं. रिस्क छोटी घ्यायची असते मार्केटमध्ये. असं नसतं की मग मी एवढा मोठा लॉस आहे तो सहन करायचा. जरी तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताय, पण इन्व्हेस्टमेंटची पण स्मार्ट पद्धत असते की असं कोणत्याही स्टॉकमध्ये तुम्ही जायचं, त्याला बाय करून टाकायचं, होल्ड करायचं, फायदा काय त्याचा. जरी तुमचा व्ह्यू 10-15 वर्षांचा आहे स्टॉक मार्केटमध्ये, पण तिथे पण तुम्हाला अभ्यास करूनच एखाद्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करावं लागतं. कंपनीचा अभ्यास तुमचा प्रॉपर असला पाहिजे. बहुतेक जण कोणत्याही कंपनीचा अभ्यास करत नाही, त्याचा बिझनेस काय माहीत नसतो, ती कंपनी प्रॉफिटेबल आहे का, त्या कंपनीवरती कर्ज किती आहे, त्या गोष्टींचा अभ्यास करण्याचा कोणी प्रयत्न करत नाही. असे अंदाजेच शेजारच्याने सांगितलं आहे की बाबा तू या स्टॉकमध्ये गुंतवणूक कर, हा पुढच्या 2 वर्षांमध्ये 4 पट होईल, 5 पट होईल, 10 पट होईल. मग ते आपण ऐकतो आणि मोठा पैसा त्याच्यामध्ये डिप्लॉय करून टाकतो. डायव्हर्सिफिकेशन नसतं आपल्या पैशांचं. मग हीच चूक प्रत्येकाकडून होते आणि ही जी व्यक्ती आहे तिच्याकडून पण हीच चूक झालेली आहे. याच्यावरती आम्ही जवळजवळ म्हणजे मागच्या क्लासमध्ये जे सर होते त्यांचा आणि माझं जवळजवळ 1 तासांचं डिस्कशन झालं याच्यावरती. कोणी जर बिगिनर असेल तर त्यांना मार्गदर्शन करणारी व्यक्ती अशी सापडली पाहिजे, तरच ते थांबू शकतात शेअर मार्केटमध्ये. जर त्यांना मार्गदर्शन करणारी व्यक्ती चांगली नाही भेटली तर मी तर सांगतो की इथून पुढे पण खूप साऱ्या लोकांचे ना असे शेअर मार्केटमध्ये लॉस होत राहतील आणि लोकं सुधारणार पण नाही त्याच्यामध्ये, चुकीच्या पद्धतीनेच काम करत जातील ते. तर माझी सर्वांना विनंती असेल की ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजेल की नाही, खरंच आपण शेअर मार्केटचं आहे ना थोडं नॉलेज घेतलं पाहिजे, शिकून काम केलं पाहिजे, तरच कुठे आपला पैसा शेअर मार्केटमध्ये वाढू शकतो. ठीक आहे, गैरसमज आपण काढून टाकायचे की याच्या सांगण्याने त्याच्या सांगण्याने मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पैसा बनला, चुकीचं असतं ते. आपले स्वतःचे रिसर्च, आपला स्वतःचा अभ्यास नक्की शेअर मार्केटमध्ये असला पाहिजे.
ठीक आहे, तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या मते सर्वांना नक्कीच चांगली गोष्ट शिकायला मिळालेली असणार की शेअर मार्केटमध्ये फक्त पैसाच असून चालत नाही, तर त्या ठिकाणी नॉलेज पण पाहिजे असतं. त्यासाठी म्हणतोय नेहमी की तुम्ही नॉलेज घ्या शेअर मार्केटचं. आणि आपले नेहमीचे ब्लॉग तर येतच असतात, म्हटलं चला हा महत्त्वाचा मुद्दा तुमच्यासमोर मला मांडायचा होता. बाकीचे व्लॉग वगैरे हे चालतच राहतील, पण एज्युकेशनच्या गोष्टी पण नक्कीच देण्याचा माझा प्रयत्न असेल या चॅनलवरती तुम्हाला. ठीक आहे, ही गोष्ट तुम्हाला पटलेली असेल, आवडलेली असेल की नाही तुम्ही सांगताय ते बरोबर आहे, तर त्याचं उत्तर तुम्ही मला नक्की कॉमेंटमध्ये द्यायचं आहे. म्हणजे मला पण समजेल की हो, की आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांना समजतं आहे की शेअर मार्केट फक्त काय पैसा बनण्याचं साधन नाही आहे की पैसा टाकला आणि बनला, तर तिथे नॉलेज पण काम करतं. नॉलेज पाहिजे, नॉलेज असेल तरच पैसा बनेल. याचं उत्तर मला तुम्ही कॉमेंटमध्ये नक्की द्यायचं आहे. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद.